नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एकोणीस जुलै दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण महत्त्वाचे दहा प्रश्न आणि स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूयात, तर थोडाही वेळ वाया न घालवता. तर आजचा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊया. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, भारतातील पहिले एक्वाटेक पार्क कोणत्या राज्याने नुकतेच सुरू केले आहे? तर आसाम या. यानंतर गिफ्ट सिटीचे नवे सीईओ कोण बनले आहेत? तर संजय कौल बनले आहेत. यानंतर energy and clean air research सेंटरने नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार आपल्या भारतातील सर्वात प्रदूषित शहर कोणते ठरले आहे? तर बर्निहाट हे ठरले आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न होता चौथा, तर आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने जून महिन्यासाठी I C C पुरुष खेळाडू ऑफ the month हा पुरस्कार खालीलपैकी कोणाला दिला? तर एडन मार्कराम यांना दिलेला आहे. यानंतर पंधरावी हॉकी इंडिया ज्युनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले? तर झारखंडने. यानंतर पुढील प्रश्न, तर कर्नाटक उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर न्यायमूर्ती विभू बाखरू यांची. यानंतर गुवाहाटी उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर न्यायमूर्ती आशुतोष कुमार यांची. यानंतर महत्त्वाचा प्रश्न, तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणाला कलिंगा रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान नुकताच केला आहे? तर धर्मेंद्र प्रधान यांना. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न, तर केंद्रीय मंत्रिमंडळाने किती वर्षांसाठी पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेस मंजुरी दिली आहे? तर एकूण सहा. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या भारतामध्ये कोणत्या राज्यात हायड्रोकार्बन सापडले आहे? तर आसाम या. यानंतर राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर प्रशांत कुमार सिंग यांची. यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण आजच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर खालीलपैकी कोण प्रतिष्ठित पॉलीग्रास मॅजिक स्किल पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय खेळाडू ठरलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दीपिका कुमारी. कोण? तर दीपिका कुमारी. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय महिला हॉकी संघाची फॉरवर्ड खेळाडू दीपिकाने इतिहास रचलेला आहे. तर ती प्रतिष्ठित पॉलीग्रास मॅजिक स्किल पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय खेळाडू नुकतीच ठरलेली आहे. तर दोन हजार चोवीस पंचवीस F I H hockey pro लीगच्या भुवनेश्वर लेगमध्ये नेदरलँड विरुद्धच्या त्याच्या शानदार गोलसाठी त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न दुसरा, तर केंद्राच्या स्वच्छ सर्वे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आपल्या महाराष्ट्राने किती पुरस्कार जिंकलेले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, आपल्या महाराष्ट्राने एकूण दहा पुरस्कार जिंकलेले आहेत. तर याविषयी आपण सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात.
तर विद्यार्थी मित्रांनो, स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आपल्या महाराष्ट्राने एकूण दहा राष्ट्रीय पुरस्कार जिंकलेले आहेत. तर पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, मीरा भयंदर, सासवड, विटा यांसारख्या शहरांनी विविध श्रेणींमध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. तर ही यशस्वी कामगिरी राज्यातील स्वच्छता उपक्रमांची प्रभावी अंमलबजावणी आणि जनसहभागाचे उत्तम उदाहरण देखील मानली जाते. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे तिसरा. तर आपल्या भारतातील पहिली रोरो फेरी सेवा कोणत्या राज्यात सुरू झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी गोवा या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर अलीकडेच गोवा सरकारने मांडवी नदीवर देशातील पहिली Ro-Ro roll on roll off ferry सुरू केलेली आहे. तर ही सेवा चोराब बेट आणि रिबंदर दरम्यान जलद, सुरक्षित आणि सोयीस्कर जलवाहतूक सुनिश्चित करणार आहे. तर या नवीन सेवेअंतर्गत गंगोत्री आणि द्वारका नावाच्या दोन आधुनिक फेरी चालवल्या जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, रोरो फेरी सेवा म्हणजे काय आहे? तर रोरो म्हणजेच roll on roll off ferry ही एक जलवाहतूक व्यवस्था आहे जिथे प्रवासी त्यांच्या वाहनांसह फेरीमध्ये प्रवास करू शकतात. यानंतर पुढील प्रश्न, तर भारतीय जीवन विमा महामंडळ म्हणजेच एल I सीचे नवीन व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी आर दोराईस्वामी यांची. कोणाची? तर आर दोराईस्वामी यांची. तर यानंतर याविषयी आपण सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आर दोराईस्वामी यांची भारतीय जीवन विमा महामंडळ म्हणजेच एल I सीचे नवीन व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर ही नियुक्ती पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होईल आणि अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार अठ्ठावीस पर्यंत ते कार्यरत राहतील. यानंतर पुढील प्रश्न, भारत सरकारची पहिली इलेक्ट्रिक ट्रक प्रोत्साहन योजना कोणत्या उपक्रमाअंतर्गत सुरू करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर option C P M E drive या. कोणत्या? तर पी एम ई ड्राईव्ह या. यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर सविस्तर माहिती आहे. तर केंद्रीय अवजड उद्योग मंत्री एच डी कुमारस्वामी यांनी जाहीर केलेल्या पी एम ई ड्राईव्ह उपक्रमाअंतर्गत भारत सरकारने देशातील पहिली इलेक्ट्रिक ट्रक प्रोत्साहन योजना नुकतीच सुरू केलेली आहे. तर दोन हजार सत्तर पर्यंत निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जनाचे लक्ष्य साध्य करण्यासाठी डिझेल ट्रकऐवजी इलेक्ट्रिक ट्रक वापरण्यास प्रोत्साहन देणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट असणार आहे.
यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे सहावा. तर भारतीय सेनाद्वारा प्रचंड शक्ती अभ्यासाचे आयोजन नुकतेच कोठे करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए उत्तर प्रदेशमध्ये. कोठे? तर उत्तर प्रदेशमध्ये. यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय सैन्याने प्रचंड शक्ती अभ्यास उत्तर प्रदेशातील मेरठ येथे आयोजित केलेला आहे. तर या युद्ध सरावामध्ये ए I drone, loitering munition सारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलेला आहे. तर याचा मुख्य उद्देश भविष्यातील युद्धाच्या पद्धतींना सामोरे जाण्यासाठी सैन्याची सक्षमता वाढवणे हा होता. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे सातवा. तर आपल्या भारताचा दुसरा सर्वात लांब केबल स्टे ब्रिज कोणत्या राज्यामध्ये बनवण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कर्नाटक या राज्यामध्ये. कोणत्या? तर कर्नाटक या. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताचा दुसरा सर्वात लांब केबल स्टे पूल कर्नाटकमधील शिवमोग्गा जिल्ह्यामध्ये सिगंदूर येथे बांधण्यात आलेला आहे. तर दोन पॉईंट चौवेचाळीस किलोमीटर लांबीचा हा पूल शरावती नदीवर आहे. तर याचे उद्घाटन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी केले आणि हा पूल वाहतूक सुलभ देखील करत असतो. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न असणार आहे आठवा. तर कोणत्या राज्याने एकशे पंचवीस युनिट्स पर्यंत मोफत वीज देण्याची घोषणा नुकतीच केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए बिहार या राज्याने. कोणत्या? तर बिहार या राज्य सरकारने. यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर बिहार सरकारने अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी घोषणा केलेली आहे की एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून राज्यातील सर्व घरी महिन्याला एकशे पंचवीस युनिट्स पर्यंत मोफत वीज देण्यामध्ये येणार आहे. तर या योजनेमध्ये सुमारे एक पॉईंट सदुसष्ट कोटी घरांना फायदा देखील होणार असून त्यानंतरच्या विजेवर सबसिडी लागू होणार आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे नववा. तर भारत सरकार कोणाच्या शंभराव्या जयंतीनिमित्त शंभर रुपयाचे नाणे चलनामध्ये आणणार आहे? तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे option D M S Swaminathan यांच्या. कोणाच्या? तर एम एस स्वामीनाथन यांच्या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर भारत सरकारने डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या जन्मशताब्दीनिमित्त शंभर रुपये स्मारक नाणे अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित केलेल्या गॅझेट अधिसूचनेतून जारी करण्याचे जाहीर केलेले आहे. तर हे नाणे स्वामीनाथन यांच्या ग्रीन रेव्होल्यूशन योगदानाच्या सन्मानार्थ आहे, ज्यामुळे आपल्या भारताला अन्न सुरक्षिततेकडे घेऊन जाण्यामध्ये खूप महत्त्वाची भूमिका देखील बजावली आहे. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न पाहणार आहोत आपण या ठिकाणी. तर दोन हजार पंचवीस समर वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्सचे आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जर्मनी या. कोणत्या? तर जर्मनी या. यानंतर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दोन हजार पंचवीसच्या समर वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्सचे आयोजन जर्मनीच्या राईन रूर विभागामध्ये करण्यात आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या स्पर्धा सोळा ते सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान होतील आणि बर्लिनमध्येही काही स्पर्धा पार पडणार आहेत आणि या क्रीडा महोत्सवामध्ये जगभरातील विद्यार्थी खेळाडू भाग देखील घेणार आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्वांनी कॉमेंटमध्ये उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणाला कलिंगा रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस नुकताच प्रदान केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.